मुंबई, नवी मुंबई आणि ठाण्यामध्ये सीएनजी इंधनाच्या तुटवड्यामुळे सलग दुसऱ्या दिवशी नागरिकांचे हाल झालेले आहेत. ठाणे रेल्वे स्थानक परिसरामध्ये प्रवाशांच्या बसगाड्यांसाठी रांगा लागलेल्या, काहींना रिक्षा प्रवास करण्यासाठी मोठी कसरत करावी लागली आहे. नोकरदारांना सुद्धा वेळेमध्ये रिक्षा उपलब्ध करणं शक्य झालं नसल्यामुळे त्यांना वेळेमध्ये कामाच्या ठिकाणी पोहोचता आलं नाहीये. तसंच बस गाड्यांमध्ये प्रवाशांची गर्दी सुद्धा पाहायला मिळाली.
वरती आम्ही इथे लाईनीमध्ये उभे आहेत. गेले 2 दिवस आज सीएनजीचा प्रॉब्लेम चालू आहे, त्यामुळे रिक्षा भेटत नाही आम्हाला, त्यामुळे भरपूर प्रॉब्लेम होतोय.
ओला उबेर देखील आहेत,
आताच बुक केली होती, त्याच्यावर दाखवते 150 रुपये आणि त्यांनी फोन केला, बोलतोय 250 रुपये देतो, येतो मी तिथे. काय ऑप्शन नाही या गोष्टीला. काय
आम्हाला प्रॉब्लेम साहेब हे आहे का आमच्या ऑटोला पहिली गोष्ट सीएनजी भेटत नाही आहे. सीएनजी मिळून बी राहिले तर आम्हाला 15-15, 20-20 किलोमीटर इकडे तिकडे भटकावं लागून राहिलं. आमच्या शाळेचे ट्युशनचे मुलाच्या थोडा परेशानी होऊन राहिला.
तो हम लोग का बहुत इसी का तो आसरा है बच्चे लोग का खाने पीने के लिए, और बाकी तो जब तक नहीं सीएनजी मिलेगा तो हम कमाएंगे नहीं तो बच्चे खाएंगे क्या।
अब सरकार को रिक्शे वाले लोग के लिए कुछ करना चाहिए, नहीं तो फिर रिक्शे वाले पे तो कोई ध्यान देता नहीं है, तो हम लोग सब ऐसे ही परेशान रहते हैं.
सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा आज बोजवारा उडाल्याचं पाहायला मिळतं. एकतर रिक्षा, टॅक्सी यांच्यासाठी सीएनजी उपलब्ध नाहीये. दुपारपर्यंत हा पुरवठा सुरळीत होईल अशी शक्यता वर्तवली जाते, मात्र अद्याप तरी तशी चिन्ह दिसत नाहीयेत. आणि दुसरीकडून अधिकचं भाडं जे आहे ते आकारलं जात आहे, त्याच्यामुळे मुंबईकरांसाठी आजचा दिवस हा खूप त्रासदायक आणि तापदायक ठरतोय.
हे या लाईनी कसल्या आहेत?
ते ज्यांनी गाड्यावर फाईन आहे, त्यांचे परमिट नाहीये, ते आपण ते त्यांना साखळी लावले, जामर लावलेला आहे.
हे
ती लेडीज लाईन आहे.
मग लेडीज लाईन वाले घेऊन जात नाहीत का?
नाही, लेडीज लाईन नाही, ती त्यांची लाईन वेगळी आहे.
त्या तिकडे कोण उभे त्या बाजूला ते रिक्षा?
हे सगळे नाही, म्हणजे तिकडे पाठवलं तर ह्यांना तिकडे पाठवलं तर ते घेऊन जाणार का?
या ठिकाणी काही रिक्षावाले जे आहेत, आता सीएनजी नाही आहे म्हणून थोडं वाजवी दर घेत आहेत, पण चुकीचं आहे. रिक्षावाले माणूस दाखवली पाहिजे. पण आम्हाला म्हणायचं आहे, तो तिकडचा तो स्टँड जो आहे ना, तो जरा मारा जरा 2 मिनिटं या जरा बघा, तो तिकडचा स्टँड जो आहे ना, तो रिक्षावाला बघा बघा तो कोपऱ्याचा त्या ठिकाणी लूट मारतोय बघा, ती जे आहे ना पब्लिक बाहेर नाही येते ना, तर त्या ठिकाणी
ये करता है और पुलिस 200, 300, 500 ऐसा मांगते.
कितना आपसे कितना मांगा, किधर जाने?
मेरे को तो अभी कोर्ट नाका ले 150 रुपया मांगा. हाँ, अभी क्या बोले भी अब वही मिनिमम मीटर 26 रुपया जो होता है. हाँ, और खड़ा रहता है ना, सब पुलिस वाले की मदद से क्या बोलते हैं, कस्टमर को लूटते हैं पूरा.
या बघा, मला काय म्हणायचं, ती जी लाईन जी आहे ना, त्या लाईनसाठी आम्ही गेले किती दिवस आंदोलन करतोय, पण ह्या ठिकाणी जे आहे वाजवी दर घेत आहेत, कारण तिकडे पब्लिक येतो. माझ्या माहितीप्रमाणे टेमी नाक्याचे 250 रुपये घेतले होते. आणि या
रिक्षावाल्यांसोबत आता समाजसेवक जे आहेत ते त्या ठिकाणी आता भांडताना दिसत आहेत.
मला हा, मला काय म्हणायचं काय
लाईट जी जाते,
गॅस नाही साहेब गाडीत, गॅसच नाही.
यांचं म्हणणं असं आहे की खोपटला गॅस आहे पण सारखी लाईट जाते, त्याच्यामुळे यांना अजून तिथे 3-3 तास 4-4 तास लाईनीत उभं राहायला लागतंय.
सकाळी 9 वाजता चेक करा, गाडीत गॅसच नाही.
रिक्षा स्टँडवरती
अरे मग गाडी कशी आणली तुझी ते?
अहो गाडी फक्त पिवळी काढली आहे. मी आता भाडं बघतोय घोडबंदर, म्हणजे ओळायला तरी भेटल, बाकी सगळे बंद आहेत, फक्त महानगरपालिका चालू आहे. काय 3 पेट्रोल पंप बंद आहे, माजीवाडा बंद आहे. निदान घोडबंदर भेटलं तर ते ओळ्याचं जे गॅस पंप आहे.
बघा आता काय आहे, आता यांचा प्रॉब्लेम जुनून आहे तसा बघितलेला, तर आपण काय दोन्ही बाजू सांभाळली पाहिजे. पण मला रिक्षावाले विनंती करायची आहे, नागरिकांना लुटू नका. तुम्ही नागरिकांना लुटाल तर हा संगम डुंगर तुम्हाला जाब विचारणार आणि चोप पण देणार.
सरकार हातबल आहे तुमच्याकडे. जर कधी आता पाईपलाईनचा काय प्रॉब्लेम झालाय, मग तुम्ही कशाला क्लास 1 बोलता आणि स्मार्ट सिटी बोलता? अरे जर कधी असा मामूली फॉल्ट झाल्यानंतर जर कधी ही परिस्थिती जनतेची होते तर तुम्हाला दुसरं ऑप्शन ठेवायला पाहिजे होतं ना, पर्यायी व्यवस्था काय आहे?
आणि याच्या अगोदर ऑलरेडी.
तर रिक्षाचालक जास्त भाडं आकारतायत असा प्रवाशांचा आरोप आहे. सीएनजीची उपलब्धता नसल्यानं रस्त्यावर ऑटो रिक्षा ह्या फार कमी आहेत आणि त्याच्यामध्ये ज्या रिक्षा या रस्त्यावरून धावतायत तर ते रिक्षा चालक जे आहेत ते अधिकचं भाडं जे आहे, जास्त भाडं जे आहे ते आकारतायत असा आरोप प्रवाशांकडून केला जातोय.
मराठी बोलतात का?
10 मिनिटं झाले, 10 ते 15 मिनिटं.
रिक्षासाठी तुम्ही उभे आहेत, किती तास झाला तुम्हाला?
हा, 10 ते 15 मिनिटं झाले असेल, असं नाही.
रिक्षा भेटत आहेत की नाही?
रिक्षामध्ये मोस्टली नाही भेटत आहेत.
10-10 मिनिट.
काय काय रिक्षावाला भेटत नाही का?
नाही भेट.
काय बोलतात रिक्षावाला? घ्यायला तयार नाही आहेत?
नाही नाही.
बच्चे को लेके खड़ा हूँ। अभी सीएनजी की कुछ तकलीफें चल रही है तो उसकी वजह से रिक्शा नहीं मिल रहा है, वेट कर रहे हैं, ठीक है, मिल जाएगा थोड़ा बहुत।
भाड़ा भी ज्यादा मांग रहे इस तरह की तमाम लोग.
भाड़ा ज़्यादा मांग रहे हैं क्योंकि उनकी भी तकलीफ है अपनी, हम भी समझते हैं, बट ठीक है, हो जाएगा, मिल जाएगा।
मुंबई आणि ठाण्यामधली ही परिस्थिती आपण पाहिली तर नागपूरमध्ये सुद्धा सीएनजीसाठी वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. काही सीएनजी पंपांवर सीएनजीचा पुरेसा पुरवठा होत नसल्यानं तुटवडा जाणवतोय, तर काही ठिकाणी सीएनजी वाहनांमध्ये भरताना प्रेशर मिळत नाहीये, त्याच्यामुळे सीएनजी पंपांवर लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत.
नागपुरातील काही CNG पंपावर CNGचा तुटवडा आहे, तर काही भागामध्ये प्रेशर कमी असल्यामुळे आपण बघू शकतो CNGच्या पंपाबाहेर या लांबच लांब रांगा ज्या आहेत त्या लागलेल्या आहे. अनेक वाहनं तासन तास या ठिकाणी CNG भरण्यासाठी रांगेत लागून असतात. हे दृश्य आपण या ठिकाणी बघू शकतो. मोठ्या संख्येनं वाहनं जे आहे ते CNG पंपावर या ठिकाणी रांगेत लागलेले आहे. एक एक दीड दीड तास, दोन दोन तास रांगेत राहावं लागत आहे. अशी परिस्थिती जी आहे ती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. बघा, प्रेशरनं CNG मिळत नाही अशा तक्रारी आहे, त्यामुळे लांबच लांब रांगा ज्या आहे त्या नागपुरातील CNG पंपावर आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरामॅन सचिन सयामसह गजानन उमाटे, TV9 Marathi, Nagpur.
मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईत सीएनजी इंधनाच्या तुटवड्यामुळे सलग तिसऱ्या दिवशी प्रवाशांचे प्रचंड हाल झाले. सीएनजी पुरवठा बंद झाल्यानं मुंबई, ठाणे आणि नवी मुंबई परिसरातील बहुतांश पंपांवर सीएनजी मिळेनासा झालाय. चेंबूरमधील राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर कंपाऊंडमधील गॅस अथॉरिटी ऑफ इंडिया मुख्य गॅस पुरवठा वाहिनीमध्ये बिघाड झालाय.
गेले एक तासाच्या वरती आम्ही इथे लाईनीमध्ये उभे आहेत. गेले 2 दिवस आज सीएनजीचा प्रॉब्लेम चालू आहे, त्यामुळे रिक्षा भेटत नाही आम्हाला, त्यामुळे भरपूर प्रॉब्लेम होतोय.
ओला उबेर देखील आहेत,
ओला उबेर आत्ताच बुक केली होती, त्याच्यावर दाखवते 150 रुपये आणि त्यांनी फोन केला, बोलतोय 250 रुपये देतो, येतो मी तिथे. काय ऑप्शन नाही या गोष्टीला काय.
वडाळ्यामधल्या RCF परिसरामध्ये असणाऱ्या पाईपलाईनमध्ये हा तांत्रिक बिघाड झाला. त्याचा परिणाम महानगर कंपनीच्या सिटी गेट स्टेशनच्या CGS gas पुरवठ्यावर झालाय. सीएनजीवर धावणाऱ्या रिक्षा, टॅक्सी, बस आणि खाजगी वाहनांना या टंचाईचा मोठा फटका बसला. मुंबई महानगर प्रदेशामधील जवळपास 133 सीएनजी पंपांवर याचा परिणाम झालाय. परिणामी मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईतील रस्त्यावरची वाहतूक खोळंबली आहे.
आम्हाला प्रॉब्लेम साहेब हे आहे की आमच्या ॲटोला पहिली गोष्ट CNG भेटत नाही आहे. CNG मिळून बी राहिले तर आम्हाला 15-15, 20-20 किलोमीटर इकडे तिकडे भटकावं लागून राहिलं. आमच्या शाळेचे ट्युशनचे मुलाच्या थोडा परेशानी होऊन राहिलं.
काही ठिकाणी महानगर कंपनीनं सीएनजीचा पुरवठा विभागणी करून पुरवठा केला जात होता, परंतु त्याचं प्रमाण कमी होतं, तर काही पंपांवर पुरवठाच बंद आहे. ठाणे रेल्वे स्थानकामधील सॅटिस पुलावर प्रवाशांच्या बस गाड्यांसाठी रांगा लागल्या. वाहन उपलब्ध नसल्यानं नोकरदारांनी पायपीट करत तीन हात नाका गाठला, तर काहींना रिक्षा प्रवास करण्यासाठी मोठी कसरत करावी लागली. बस गाड्या भरून जात असल्यानं महिला तसंच इतर वृद्ध प्रवाशांना गर्दीचा सामना सहन करावा लागला. दुसरीकडे सीएनजी मिळवण्यासाठी स्टेशन्सवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. रिक्षा चालक आणि कॅब चालकांना सीएनजी पंपावर रांगा लावून मनस्ताप सहन करावा लागला.
तो हम लोग का बहुत इसी का तो आसरा है बच्चे लोग का खाने पीने के लिए, और बाकी तो जब तक नहीं सीएनजी मिलेगा तो हम कमाएंगे नहीं तो बच्चे खाएंगे क्या?
अब सरकार को रिक्शे वाले लोग के लिए कुछ करना चाहिए, नहीं तो फिर रिक्शे वाले पे तो कोई ध्यान देता नहीं है, तो हम लोग सब ऐसे ही परेशान रहते हैं.
ब्लॅक मार्केटिंग तुम्ही चालू करता, तुमच्यासारखी माणसं, तुम्ही नेते आहात.
उलार करू नको रे तू. अरे कपडे आता उलार करू नको तू.
हा, एकदम दरिद्री लोक आहेत ही, यांना लाजा नाही आहेत.
हा
इशारा कशा प्रकारे आता
इशारा हेच आहे की आता आम्ही तिथल्या साहेबांना सांगणार आहे, तुम्ही ताबडतोब कारवाई करता का आम्ही आमच्या हिशोबाने हातात घेऊ? आम्ही आता साहेबांना तुमच्या समोर विचारतो, तुम्ही या रिक्षा तिकडनं आता तुमच्या समोर ज्या पळाल्या त्याच आहेत.
रिक्षा कुठल्या
या ज्या रिक्षा ज्या आहे ह्या ठिकाणी अनधिकृत पार्किंगला पार्क करतात आणि ह्या ठिकाणी या पोलिसांचे यांच्या काही लागेबंद आहेत म्हणून यांच्यावर का कारवाई होत नाही आणि हे लोक सर्व हप्ते हप्ते. हे बघ आता हे जे रिक्षा स्टँड आहे ना, आता हे लोक जे आहेत ना, हे
तुम्ही कुठं चालला?
काय झालं?
काय झालं म्हणजे काय? अशा लावायची जागा काही.
अरे आम्ही चाय पियला गेलो.
अरे चहा प्यायला तू तिकडे पलटा, आमचा रेकॉर्ड आहे, कळा का तुला?
हो ठीक आहे, आम्ही आलो, 5-5 तास आम्ही लाईन लावतात गॅससाठी.
हे बघ ऐक ना तुझी, अरे ऐक ना, मला मला अरे मी काय म्हणतो, त्या ठिकाणी अनाधिकृत जे गाड्या लावतात ती पार्किंग नागरिक लुटतात, तिथे गाडी होती का नाही?
हा गॅस पण नाही भेटतात. हा
अरे आमच्या रेकॉर्ड आहे, कळा का?
हो,
तू खोटं का बोलतोयस?
आम्ही खोटं नाही बोलतात.
अरे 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 आमच्या रेकॉर्ड आहे, तू खोटं बोलू नका.
आम्ही कधी भेटलं काय तुम्हाला?
हा हा
तुम्हाला कधी भेटले काय आम्ही?
याला थांबायला मी स्वतः सांगितलेलं
हो आम्ही गेलो होतो
आता अरे
तरी पण
तिकडे आणि आले.
अरे अरे बघ लाईव्ह आहे बाहेर,
नाही नाही, मग तू पळाला का?
अरे अरे चाय प्यायला आम्ही आलो.
मग पळाला का? का पळाला? अरे
हा फिर
ए शाण्या, ए शाण्या,
गपरे, ए गपरे शहाण्या, आम्ही तुला बघितलं पळताना, कळा का तुला?
हा
चहा पियायला मग तेवढा तिथे काय मुताला गेलेला?
हा
हा, तमीजनी बोलतो ना तर हिसाबात राहा, समजलं का?
हा
नाही तर फुकट यांच्या समोर चापटवीन.
तो बोलतो एवढा तर थांबून घ्यायचा.
हा मग मग अरे तू एकदम पळून जातो, ऍक्सेप्ट कर ना,
तू एवढा पळायचा काय?
बरोबर.
मग खोटं का बोलतोय?
तू पळणार तर लोक, हे बघ, तू वाईट पण असेल ना तर लोक काय बोलणार माहितीये काय?
हो हो.
चोरच आहे. कशा तू हे करतोय?
नाही चोर, मग चोर नाही.
त्याने आवाज तुला आग मारला का नाही?
अरे आम्ही तुम्हाला आवाज दिला का नाही?
तुला आग मारला ना त्याने?
मग अरे काय सगळ्या गेला मग
ओ सगळे गेला म्हणून आम्ही पण गेल्या. मग
कशाला म्हणजे
मग तू खोटं का बोलतोय?
सगळे गेले ना.
चोर चोर आहेस तू पळायला?
नाही चोर नाही येत आम्ही.
मग पळाला का?
मग
मग
अरे तू चोर आहेस म्हणून पळाला.
अरे साहेब कशाला चोर आहेत?
अरे मी का तुम्ही लोक जास्त भाडं घेता, लक्षात ठेवा.
हे भीक मागायचे धंदे बंद कर ना.
कोण जास्ती
मी काय
अरे तू बघ,
घेतला? मला कधी बघितला
बोलतो ऐक ना,
मला ऐक, मला एवढंच माहिती आहे, त्या ठिकाणी जे आहे नागरिकांना लुटतात, आम्हाला वारंवार तक्रार करते, तरी तुम्ही लोक हे करत नाहीये, कळा का तुम्हाला?
काय साहेब तुम्ही? हो
एक काम कर ना बाबा, तू माळ घातलेली आहे तर
मग हा.
हो नाही सब.
तुला हे धंदे सोपतात का? डबल टिबल आपल्याला जे वरून दिले तेच खायचे ना. जास्त पाहिजे असेल भीक माग स्टेशनवर, हा, नाही तर बंदूक घे आणि दरोडे टाक.
तर ठाणे रेल्वे स्टेशनच्या बाहेर हा संपूर्ण प्रकार जो आहे तो सध्या सुरू आहे. एकतर लूटमार सुरू आहे आणि प्रवाशांकडून असा आरोप केला जातोय की जास्तीचे पैसे जे आहेत ते आकारले जात आहेत. कमी अंतरासाठी सुद्धा 200 ते 250 रुपये जे आहेत ते आकारले जात आहेत. हा मनस्ताप आहे अशा भावना प्रवासी जे आहेत ते व्यक्त करतायत.